नमस्कार. आज आपण माझी स्वलिखित कथा पाहणार आहोत. मी संकेत. मी संकेत. मी संकेत सावंत. सध्या 27 सुरू आहे. घरात पाय टाकताच आई लग्नाचा विषय काढायची. लग्नासाठी मुलगी शोधत होतो, पण मिळत नव्हती. BA B.Ed आहे मी. एका प्रायव्हेट शाळेत शिक्षक. 3-4 स्थळं बघून झाली. मुली थेट नकार कळवायच्या. त्यांना सरकारी नोकरी हवी असते. MPSC 3दा दिली, पण नाही जमलं. आपलं लकच खराब. गेल्याच महिन्यात एक स्थळ पाहायला गेलो होतो. मुलगी नाकीडोळे छान होती. कांदे पोहेही झक्कास होते. मुलीच्या वडिलांच्या जास्त अपेक्षा नव्हत्या. तिथेच ठराव वगैरे केला. रात्री मला त्या मुलीचा फोन आला. माटुंग्याच्या ब्रिजवर भेट म्हणाली. मी जाम खुश. रात्री स्वप्नात तिला कुशीत घेऊन झोपलो. तिच्या नाजूक बोटांशी चाळा केला. तिच्या सुंदर ओठांवर बोटं फिरवली. अजून पुढचं स्वप्न साकारायच्या आधीच आईचा आवाज, बंड्या, ए बंड्या, संडासाजवळ लाईन नाही आहे, मी जाऊन आले, तीनपाट घेऊन लंबर लाव जा तुझा. आईला चरफडतच उठलो. मनात म्हटलं, ही आई सध्या असं बोलते, उद्या लग्न झाल्यावर माझ्या बायकोसमोर असं बोलली तर काय इज्जत राहील आपली. आधी आईला ट्रेनिंग द्यायला हवं असं ठरवून मी तीनपाट भरून घेतलं आणि आमच्या चाळीच्या सार्वजनिक विमानतळाकडे आगेकूच केलं. तेवढ्यात तावडे आजोबा आले व मला म्हणाले, बंड्या बंड्या, माझ्याच्याने थोपवत नाही रे लेका, जाऊ का मी आधी? मी मानेनेच हो म्हणालो. तरी स्पष्ट तोंडाने काय ते सांग, असं नाराजीने हो म्हटलंस तर मला साफ होणार नाही बघ, नजर लागते हो. मी काकांना दंडवत घातला व जा म्हणालो. एका तासात मला माटुंग्याला पोहोचायचं होतं. तिच्याशी काय बोलणार याचा विचार करत असतानाच आगलावे काकू आल्या व बोलू लागल्या, काय रे संकेत, काल सगळीजणं मिळून मुलगी बघायला गेलेलाच वाटतं, आवडली का तुला? मला फोटो दाखव हं. लग्नाची तारीख कधीची धरताय? हॉल कोणता बुक करणार आहात? अरे तो बर्वेंचा हॉल बरा नाही, वाढपी मेले चमचे आपटत जातात, धड वाढतच नाही. जिलबीचं ताट एकदाच येतं, नंतर परत दिसतच नाही आणि अळूच्या फतफदालाही चव नसते हो.
भजी तर नुसती गार ढोण. त्यापेक्षा तू त्या गांधी चौकातल्या चितळ्यांचा हॉल बुक कर. भाडं थोडं जास्त आहे, पण मसाले भात काय टेस्टी असतो सांगू तिथला. काजूही भरपूर घालतात, अगदी सढळ हस्ते. वरती अशी तुपाची धार सोडतात. भजी तर एवढी चविष्ट असतात ना. आणि हो, आठवलं, श्रीखंड ते स्वतः बनवतात. एकदा खाशील तर बोटं चाटतच राहशील अशी चव हो. श्रीखंडपुरीचा घास भरवायलाही कसं बरं वाटतं ना. मी म्हटलं, नाही हो काकू, मला अनुभव या गोष्टींचा. हात मेल्या, तुला रे कसा असणार अनुभव, पीजे मारू नकोस. इतक्यात तावडे आजोबा बाहेर आले व दार मोकळं पाहून पांडेजी आत घुसले. बरं, उखाण्याचं काय केलंस? गुगलवर शोध, 10-12 तरी पाठ हवेत. तो जुना पुराणा मेथीचा घेऊ नकोस हो. आणि त्या तांबेंच्या विशालसारखा खुळचट उखाणा नको हो घेऊस. काय तर म्हणे, कपावर कप त्यावर ठेवली बशी, माझी हेमा सोडून बाकी साऱ्या म्हशी. मेल्याच्या जिभेला काही हाड. चल येते हो. कसा तरी काकूंच्या तावडीतून सुटलो. पोट मोकळं करून आलो. आंघोळ केली. मस्त गुलाबी रंगाचा टी शर्ट घातला, जीन्स घातले, बहिणीच्या डब्यातली फेअर अँड लवली थापली, पावडर बिवडर लावली, सेंट फवारला आणि तिला भेटायला निघालो. रविवार असल्याने सुट्टी होती. आई म्हणाली, येताना मिरची कोथिंबीरने लिंबू आण रे बंड्या. मी मान डोलावली. ब्रिजवर गेलो. ती माझ्या आधीच आली होती. माझं हृदय जोरात धडधडायला लागलं. कसा बसा मी तिला चल चहा घेऊ म्हटलं. आम्ही खाली उतरलो. जरा पॉश हॉटेलात गेलो. मी तिला काही घेणार का विचारलं. ती गप्पच होती. शेवटी मी 2 कोल्ड्रिंक्स मागवले. कोल्ड्रिंक पिता पिता मी हळूच तिच्याकडे पाहत होतो. जांभळा ड्रेस खुलून दिसत होता तिला. काय बरं उखाणा घ्यावा हिच्यावर असा विचार मनात चालू झाला. इतक्यात तीच म्हणाली, तुम्ही प्लीज तुम्ही मला चुकीचं समजू नका, पण मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही. आईबाबांसाठी मी ठरावाचं नाटक केलं. खरं तर माझं आधीच दुसऱ्याबरोबर 2 वर्षापासून आमचं फिक्स आहे. तेव्हा दादा तुम्ही प्लीज मला नकार द्या. माझ्या तर पोटात गोळाच आला. आता आईला काय सांगणार, फार मोठं प्रश्नचिन्ह. तिचा निरोप घेऊन व माझं भग्नावस्थेतलं काळीज घेऊन तिथून निसटलो. लालबागला मित्राच्या खोलीवर गेलो. हा सचा माझा लंगोटी यारच म्हणा. अगदी KGपासून एकाच शाळेत एकाच वर्गात. आम्ही दोघं जणू एकमेकांचा आरसाच. त्याने मला काहीच विचारलं नाही. गरम गरम कॉफीचा पेला माझ्यासमोर ठेवला. त्याची बायको मुलाला शिकवत होती. एका रूमचं घर, पण कसं स्वच्छ टापटीप लावलेलं. भांड्यांची मांडणी अगदी आखीव रेखीव अशी. वरती मोठे डबे रांगेत लावलेले, त्याखाली छोटे डबे, त्याखाली नेहमीचे वापरातले टोप पातेले वगैरे.
समोरच्या गॅलरीत एक तरुणी कपडे वाळत घालत होती. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. सचा बोलला, अरे ते समोरचे पेडणेकर खोली विकून बदलापूरला गेले. हिच्या मामाने ती रूम घेतली. 2 मुलं आहेत त्याला. मुलगी नुकतीच BA झाले. श्रावणी नाव तिचं. ती समोर दिसते ना तीच. मुलगा विकी शाळेत जातो. हिच्यासाठी स्थळं शोधणं सुरू आहे, पण मुलांना नोकरीवालीच मुलगी पाहिजे रे. मी म्हटलं, सचा माझ्यासाठी विचारशील? सचा हसला, हो म्हणाला. मग तर आपण साडू साडू होऊ म्हणाला. तिच्या घरी गेलो, वडिलांना भेटलो. तिच्या आईवडिलांना मी पसंत पडलो. तीही लाजली, म्हणजे तिनेही होकार दिला. मला खूपच आनंद झाला. जिलेबी घेऊन घरी आलो. आईला सगळं सविस्तर सांगितलं. तिनेही होकार दिला. महिन्याभरात मी बोहल्यावर चढलो. मित्रांनी हळद अक्षरशः गाजवली. गडुळाचं पाणी, आलिंगनाला कुठचं गाणं सोडलं नाही. चाळीत हीच तर खरी गंमत. एकाचं लग्न ठरलं की ते होईस्तोवर सगळे चाळकरी वराडी होतात. अगदी तांदूळ निवडणे, पापड लाटणे, सगळी कामं एकत्र येऊन घरचं कार्य असल्यासारखी करतात. लग्नाआधीचे 15 दिवस आम्ही घरात जेवलोच नाही. केळवणासाठी सगळ्या चाळकऱ्यांकडून आमंत्रणं होती. प्रत्येकीने अगदी मनापासून खाऊ घातलं. सुमा काकूंच्या हातच्या पुरणपोळ्या एकदम बेस्ट. दहीवले काकूंच्या हातचं वरण तर मी लहानपणापासून खात आलो. आमच्याकडे नेहमी तिखट आमटी, म्हणून मग मी दहीवले काकूंकडून रोज वरण घेऊन यायचो. केळवणाला त्यांनी माझ्यासाठी खास वरणफळं केली होती. राणे काकूंनी वडे सागोतीचा बेत केला होता. पुऱ्या चाळीला लायटिंग केलं. आमचं मंडळ भारीच. मंडळ मी तुमचा आभारी आहे असं म्हणणारच नाही. ही पोरं आणि मी वेगळा कुठे. गणेशोत्सव, दिवाळी, शिमगा सगळं जोशात साजरं करतो आम्ही. मंडळाने लग्नात गिफ्ट म्हणून मऊ गादी दिले. आगलावे काकूंनी रजई दिली वरती. नि भर हॉलमध्ये सगळ्यांना ऐकू जाईल असं म्हणाल्या की वर्षभरात रजईचं काम फत्ते झालं पाहिजे. आम्हा दोघांना कुठे तोंड लपवून कुठे नको असं करून सोडलं. श्रावणी दुधात साखर मिसळतात तशी आमच्या कुटुंबात मिसळली. आईसोबत घरातली बाहेरची सगळी कामं शिकली. रात्री माळ्यावरच माझ्या वाटेला येते. भरभरून सुख देते मला. एखाद्या अल्लड मुलीसारखी माझ्या कुशीत शिरते. सकाळपासूनचा सगळा वृत्तांत सांगते मला. सकाळ होताच जबाबदार सुनेच्या भूमिकेत शिरते. नळाला तोटी लावून सगळी भांडी भरून घेते. चहाचं आदन ठेवते. सुचिरभूत होऊन देवपूजा करते. आईला सध्या संधिवाताने ग्रासले, तिला समजून घेते. खरंच श्रावणीने माझ्या आयुष्यात श्रावण आणलंय. आगलावे काकू येतात कधी कधी विचारायला, काय मग श्रावणी पेढे कधी? त्यांच्याशी गोड बोलता येतं श्रावूला.
पोळी भाजीचे डबे करायचे म्हणते. मी तर हो म्हणालो तिला. तिला लागेल तेवढी सर्व मदत करणार मी. मार्केटिंगचं काम मी घेतलं आहे. तुमचे आशीर्वाद व शुभेच्छा असोत आमच्या पाठीशी. धन्यवाद.